जागतिक कीर्तीचे शोभा नर्सिंग होम टेस्ट ट्यूब बेबी सेंटर यांनी एक महत्त्वपूर्ण यशाची नोंद केली आहे. केंद्रात मागील चौदा वर्षात पाच हजारांहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांचा जन्म झाला असून हा क्षण संस्थेसाठी आणि पालकत्वाच्या प्रतीक्षेत असलेल्या असंख्य जोडप्यांसाठी ऐतिहासिक ठरला आहे. Indo German टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटमार्फत अत्याधुनिक तंत्रज्ञान, प्रगत उपकरणे आणि अनुभवी डॉक्टर्स यांच्या टीमच्या साथीने हे यश साध्य झाल्याची माहिती डॉक्टर मिलिंद पाटील यांनी दिली. डॉक्टर पाटील यांच्या मते या केंद्राचा समावेश जगातील सर्वाधिक यश प्रमाण असणाऱ्या निवडक संस्थांमध्ये केला जातो. ही सोलापूरसाठी अभिमानाची बाब आहे.
पाटील. तर शोभा नर्सिंग होम टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बेबी बालकांचा जन्माचा सुवर्णक्षण साजरा होत आहे. सोलापूर येथील शोभा nursing home private limited, Indo German test tube baby centre आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट येथे चौदा वर्षाच्या कालावधीत पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बेबी बालकांचा जन्म अतिशय प्रगत तंत्रज्ञानाच्या सहाय्याने झाला आहे. या केंद्राचा समावेश सर्वाधिक यश प्रमाण असणाऱ्या जगातल्या काही निवडक केंद्रांमध्ये केला जातो. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जसं आपण बघतो की आता सोलापुरात विमानतळ होत आहे, I T sector होत आहे. मला असं वाटतं की आपण सर्वांनी विविध क्षेत्रातल्या प्रोफेशन्सनी सगळ्यांनी आपल्या शहराच्या विकासासाठी आपण हातभार लावावा आणि तो आपण आपल्या आपल्या परीने आपण करत राहतो. केवळ भारतच नव्हे तर America, England, Germany, Singapore, Australia, Israel, Dubai, south Africa, दक्षिण आफ्रिका, अन्य आखाती देश, जपान इथून विना अपत्य दाम्पत्य मोठ्या संख्येने सोलापुरातल्या या केंद्रावर उपचारार्थ येतात. यशस्वी उपचाराचे सर्वाधिक प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा व उपकरणांचा वापर, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्या अथक परिश्रमामुळे हे जगातले मान्यवर उपचार केंद्र ठरलेले आहे. ज्या महिलांना टेस्ट ट्यूब बेबी पद्धतीने उपचार करूनही अपत्य प्राप्ती होऊ शकत नाही, अशा महिलांना सुद्धा वेगवेगळ्या अतिशय अत्याधुनिक तंत्रज्ञान उपचार पद्धती अवलंबावी लागते. या तंत्रज्ञानाचा वापर फार कौशल्याने करावा लागतो आणि त्यातून गर्भ राहिल्यानंतर नऊ महिने विशेष काळजी घ्यावी लागते. तसेच बालकाचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या वाढीवर बारकाव्याने लक्ष ठेवावे लागते. या सर्व गोष्टींचा या केंद्रामध्ये आस्थेने आणि आपुलकीने केल्या जातात. त्यामुळे भार भारतभरातील जोडपी या केंद्रांकडे आकर्षित झाले आहेत.
आता आपण हा जो क्षण आजचा अनुभवतो आहे की एक पाच हजार I V F बालकांचा जन्म, हा खूप मोठा क्षण आहे, कारण एवढे बेबीज आपण डिलिव्हर I V एफनी केलेलं आहे. मी ह्याच्यात बाकीचे उपचार पद्धतीने पण आमच्याकडे खूप सारे शेकडो बालकं जन्माला आले आहेत, पण आता मी फक्त I V एफवर तुमच्याशी बोलतोय, जो काही संवाद साधतोय तो. ह्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुमची बिल्डिंग, इन्फ्रास्ट्रक्चर, टीमवर्क, तुमचे डॉक्टर्स, सहकारी, इन्फ्रास्ट्रक्चर, अत्याधुनिक तंत्रज्ञान, उपकरणं, डॉक्टरांचा अनुभव, कौशल्य. जसं मी आमच्या ह्याच्यामध्ये ठेवलं होतं आर्ट मीट सायन्स. कधी कधी फक्त उपकरणं, सायन्स, टेक्नॉलॉजी चालत नाही. त्यावेळेस ज्यावेळेस आपण गर्भ आपण ज्यावेळेस पिशवीत प्रत्यारोपण करतो ते अतिशय कुशल पद्धतीने करायला लागतं. त्यात थोडी जरी इकडं तिकडे झालं तर तुमचा यशाचं टक्केवारी कमी होतं. त्याच्यामुळे कौशल्य ही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तंत्रज्ञान आणि उपकरणं आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यानंतर आपण इथे कटिंग एज टेक्नॉलॉजी वापरतो. आपल्याकडे तुम्ही गुगल करा आणि कुठलीही उपकरणं, साधनं किंवा कुठलीही प्रोसिजर जगभरातली तुम्हाला हवी असेल तर आपल्याकडे ती आहे अवेलेबल. आपण सोलापूरसारख्या आपल्या शहरात सुद्धा ही टेक्नॉलॉजी, हे उपकरणं, हे फॅसिलिटीज आपण सगळे सोयी सुविधा सगळे दिलेल्या आहेत. इंटरनॅशनल कॉन्फरन्सला आम्ही अटेंड करत असतो. जुलैमध्ये आम्ही युरोपमध्ये असतो, ऑक्टोबरमध्ये यू एसला असतो, जपान आहे, मलेशिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे. इथे आम्ही का जातो तर जगभरात जे काही सगळे प्रगत प्रगत संशोधन केलं जातं, टेस्ट ट्यूब बेबी तर खूप आहेत, तुम्ही बघत असाल खूप सारे आहेत, पण त्याच्यात सातत्याने तोच सक्सेस रेट मेंटेन करणं इतके वर्ष, month after month, year after year, कारण हा जो क्षण आलेला आहे हा असाच येत नाही. हे येण्यासाठी खूप सारं consistency of success rate month after month, year after year केल्यानंतरच येतात. आणि
फक्त भारतातूनच नव्हे तर America, England, Germany, Singapore, Australia, Israel, Dubai, दक्षिण आफ्रिका आणि अन्य आखाती देशातील विनापत्य दाम्पत्ये मोठ्या संख्येने उपचारासाठी येथे येतात. उत्तम यश प्रमाण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि सातत्यपूर्ण देखरेखीमुळे हे केंद्र आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यवर ठरले आहे. काही महिलांना टेस्ट ट्यूब बेबी उपचारानंतरही गर्भधारणा होण्यामध्ये अडथळे येतात. अशा प्रकरणांमध्ये अत्याधुनिक विशेष तंत्रज्ञान वापरून उपचार केले जातात. गर्भधारणा झाल्यानंतर नऊ महिन्यांची विशेष काळजी आणि जन्मानंतर बाळाच्या वाढीवर बारकाईने निरीक्षण ठेवण्याची सुविधा येथे उपलब्ध आहे. यामुळे देशभरातील अनेक जोडपी या केंद्राकडे आकर्षित होत आहेत. या यशामध्ये doctor Milind Patil, doctor Shailesh Patil, doctor Pratibha Patil, doctor Manish Patil, doctor Gayatri Apte, doctor Shubhangi Bamgonde, doctor Jyoti Gaikwad, doctor Shruti Paliv आणि अंजली कोळी यांचा सक्रिय सहभाग आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.